हरे विठ्ठला माय बाप रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी. सुख झाले हो, सुख झाले हो, सुख झाले हो साधने तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव, तो हा माधव, तो हा माधव बरवा, तो हा माधव, तो हा माधव, तो हा माधव बरवा, तो बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी, म्हणून विठ्ठल आवडे, म्हणून विठ्ठल आवडे, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर, बाप रखुमा देवीवर, बाप रखुमा देवीवर. तो हा माधव, तो हा माधव, तो हा माधव बरवा. जन्माचे ते मूळ पाहिले शोधून, दुःखासी कारण जन्म घ्यावा.
करतील अशी मी त्यांना विनंती करतो. चालेल. हे दे.
हे अन्न मी सेवणार, घडो माझिया हातुनी देशसेवा, म्हणोनी मिळावी मला शक्ती देवा. जय जय रघुवीर समर्थ.
एक मिनिट, एक मिनिट.